विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सामान्य ज्ञान या टॉपिकवर आधारित पंचवीस प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तसेच विद्यार्थी मित्रांनो, जेवढेही प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत त्यांची उत्तरे आपण खाली कमेंट करायची. एकूण पंचवीस प्रश्न झाल्यानंतर आपले किती बरोबर आले ते देखील खाली कमेंट करा. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, चंद्रशेखर आझादांच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंगांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये कोणती संघटना स्थापन केली? ऑप्शन आहेत नवजीवन सैनिक संघ, गदर, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन की नवभारत. तर सांगा, चंद्रशेखर आझादांच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंगांनी कोणती संघटना स्थापन केली? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन. यानंतर पुढील प्रश्न, राष्ट्रीय सभेच्या इसवी सन अठराशे शहाऐंशीच्या कलकत्ता अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? सुरेंद्रनाथ बॅनर्जी, सय्यद बदरुद्दीन तय्यबजी, दादासाहेब नौरोजी की व्योमेश चंद्र बॅनर्जी? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दादाभाई नौरोजी हे राष्ट्रीय सभेच्या इसवी सन अठराशे शहाऐंशीच्या कलकत्ता अधिवेशनाचे अध्यक्ष होते. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस राष्ट्रवादी राष्ट्रवादी होती कारण एक, तिचे सभासद भारताच्या विविध भागातून आलेले होते, तिच्या सभासदांमध्ये विविध धर्माचे लोक होते, तिचे ध्येय राष्ट्रवादी होते की चार वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस राष्ट्रवादी होती कारण वरीलपैकी सर्व ही जी सर्व विधाने आहेत ती योग्य आहेत. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती शिफारस सायमन कमिशनने केलेली नाही? प्रांतिक स्वायत्तता, केंद्रात द्विदल शासन पद्धतीचा स्वीकार करावा, कायदेमंडळात प्रतिनिधींची संख्या वाढवावी, मतदारसंख्यांची संख्या वाढवावी. तर सांगा, कोणती शिफारस सायमन कमिशनने केलेली नाही? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन, केंद्रात द्विदल शासन पद्धतीचा स्वीकार करावा ही जी शिफारस आहे ती सायमन कमिशनने केलेली नाही. यानंतर पुढील प्रश्न, एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ रोजी जॅक्सनवर कोणी गोळ्या झाडल्या? विदा सावरकर, अनंत कान्हेरे, विनायक दामोदर चाफेकर की गणेश दामोदर चाफेकर? तर सांगायचंय एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊला जॅक्सनवर कोणी गोळ्या झाडल्या? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन, अनंत कान्हेरे यांनी या गोळ्या झाडल्या. यानंतर पुढील प्रश्न, गांधीजींनी असहकार चळवळ थांबवण्याचे कारण काय? गांधीजींना अटक, काँग्रेसचा विरोध, चौरी चौरा घटना की पहिले?
तर लक्षात घ्या, गांधीजींनी असहकार चळवळ थांबवली कारण चौरी चौरा घटना घडली. यानंतर पुढील प्रश्न, महायुद्ध कॉमनवेल व न्यू इंडिया ही वृत्तपत्र कोणी सुरू केली? दादाभाई नौरोजी, बंकिम चॅटर्जी, डॉक्टर ॲनी बेझंट की पंडित मालवीय? सांगा, महायुद्ध कॉमनवेल व न्यू इंडिया ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करा. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन, डॉक्टर ॲनी बेझंट. आणि विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे थाउजंड प्लस लाईक. तर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक लगेचच करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांना शक्य असेल ते खाली thank you देखील कमेंट करू शकता. पुढील प्रश्न आहे, कर्झन वायली याला गोळी घालून कोणी ठार मारले? अनंत कान्हेरे, खुदिराम बोस, मदनलाल धिंगरा की दामोदर चाफेकर? तर सांगा, कर्झन वायली याला गोळी घालून कोणी ठार मारले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन, मदनलाल धिंगरा. यानंतर पुढील प्रश्न, इसवी सन एकोणीसशे एकोणीसच्या मॉन्टफोर्ड कायद्यानुसार एकोणीसशे एकोणीसचा मॉन्टेफोर्ड चेम्सफोर्ड सुधारणा कायदा केंद्रीय कायदेमंडळाच्या कनिष्ठ व वरिष्ठ सभागृहांची संख्या अनुक्रमे किती ठरली होती? एकशे पस्तीस आणि पन्नास, एकशे पस्तीस आणि साठ, एकशे पंचेचाळीस आणि पन्नास की एकशे पंचेचाळीस आणि साठ? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन चार, एकशे पंचेचाळीस आणि साठ इतकी ठरली आहे कनिष्ठ व वरिष्ठ सभागृहांची अनुक्रमे संख्या. पुढील प्रश्न, लुकिंग बॅक हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आप्पासाहेब परांजपे, तात्यासाहेब केळकर, भास्करराव जाधव की महर्षी धोंडो केशव कर्वे? तर लुकिंग बॅक हे आत्मचरित्र जे आहे ते महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे आहे. या ठिकाणी बँक नाही पाहिजे, बॅक पाहिजे, लुकिंग बॅक, पाठीमागे वळून बघताना. पुढील प्रश्न, संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? संवाद कौमुदी, ऑप्शन आहेत राजाराम मोहन रॉय, केशवचंद्र सेन, देवेंद्रनाथ टागोर की ईश्वरचंद्र विद्यासागर? तर लक्षात घ्या, संवाद कौमुदी हे जे वृत्तपत्र आहे ते ऑप्शन एक राजाराम मोहन रॉय यांनी सुरू केले. यानंतर पुढील प्रश्न, इसवी सन एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यानुसार घेतलेल्या निवडणुकीत केंद्रीय कायदेमंडळातील सर्वात मोठा पक्ष कोणता? उदारमतवादी पक्ष, स्वराज्य पक्ष, काँग्रेस पक्ष की मुस्लिम लीग? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन दोन, स्वराज्य पक्ष हा सर्वात मोठा पक्ष होता. यानंतर पुढील प्रश्न, सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद, स्वामी विवेकानंद, ॲनी बेझंट की केशवचंद्र सेन?
तर लक्षात घ्या, सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना ही ऑप्शन तीन ॲनी बेझंट यांनी केली. यानंतर पुढील प्रश्न, घटना निर्मितीसाठी राष्ट्रीय सभेचे अधिवेशन घ्यावे हा विचार सर्वप्रथम कोणी व्यक्त केला? ऑप्शन आहेत लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, न्यायमूर्ती एम जी रानडे की महात्मा गांधी. तर लक्षात घ्या, घटना निर्मितीसाठी राष्ट्रीय सभेचे अधिवेशन घ्यावे हा विचार पंडित नेहरू यांनी सर्वप्रथम व्यक्त केला. यानंतर पुढील प्रश्न, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? ऑप्शन आहेत अठराशे पंच्याण्णव, अठराशे शहाण्णव, अठराशे सत्त्याण्णव की अठराशे अठ्ठ्याण्णव. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन अठराशे सत्त्याण्णवमध्ये केली. यानंतर पुढील प्रश्न, सायमन कमिशनची स्थापना कशाकरता करण्यात आली होती? ऑप्शन एक मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायद्याने केलेल्या सुधारणांचे मूल्यमापन करण्यासाठी, मिंटो मोर्ले कायद्याने केलेल्या सुधारणांचे मूल्यमापन करण्यासाठी, पुणे कराराच्या प्रभावाचे मूल्यमापन करण्यासाठी की वरीलपैकी कशासाठीही नाही. तर लक्षात घ्या, सायमन कमिशनची स्थापना ही ऑप्शन एक मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायद्याने केलेल्या सुधारणांचे मूल्यमापन करण्यासाठी केली होती. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी एकोणीसशे अठरामध्ये सारा बंदीची चळवळ कोणत्या जिल्ह्यात सुरू केली? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन खेडा जिल्ह्यात. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या प्रदेशातील प्रतिक्रियेमुळे भारतात खिलाफत चळवळ सुरू झाली? इंग्लंड, जर्मनी, ब्रह्मदेश की तुर्कस्तान? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन चार तुर्कस्तान. पुढील प्रश्न, घटनांचा कालानुक्रमे क्रम लावायचा आहे. स्वदेशी चळवळ, खिलाफत चळवळ, सविनय कायदेभंग चळवळ की चलेजाव चळवळ. सर्वात पहिल्यांदा जी घटना घडली ती एक नंबरला येईल, त्यानंतर सर्वात शेवटी जी लेट घटना घडली ती येईल. अशा पद्धतीने हा क्रम लावायचा आहे. विचार करा आणि सांगा याचा योग्य क्रम काय असेल. तर याचा जो योग्य क्रम आहे तो अशाच पद्धतीने असणार आहे. स्वदेशी चळवळ एक नंबरला, खिलाफत चळवळ दोन नंबरला, सविनय कायदेभंग चळवळ तीन नंबरला आणि चलेजाव चळवळ चार नंबरला असा याचा योग्य क्रम आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनामुळे कोणती संघटना एकोणीसशे सहामध्ये स्थापन झाली? राष्ट्रीय काँग्रेस, सार्वजनिक सभा, मुस्लिम लीग की आझाद हिंद सेना? तर लक्षात घ्या, लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनामुळे मुस्लिम लीग ही संघटना एकोणीसशे सहामध्ये स्थापन झाली.
यानंतर पुढील प्रश्न, स्वतंत्र मजूर पक्षाबाबत काय खरे नाही? ऑप्शन अ, तो डॉक्टर आंबेडकरांनी स्थापन केला होता. जनता या पक्षाचे मुखपत्र होते. काबाड कष्ट करणाऱ्यांचे हित पक्षाने जोपासले. पक्षाने एकोणीसशे सदोतीसच्या निवडणुका जिंकल्या. आणि शेवटचं, पक्ष अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशनमध्ये विलीन झाला. तर सांगा कोणतं खरं नाही, म्हणजे चुकीचं विधान ओळखायचं आहे. ब क ड कै. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन चार, म्हणजेच काय ई विधान चुकीचं आहे की पक्ष अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशनमध्ये विलीन झाला हे चुकीचं आहे. बाकीची जी चार विधाने आहेत ती स्वतंत्र मजूर पक्षाबाबत बरोबर आहेत. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. सायमन कमिशनने कोणत्या शिफारशी केल्या होत्या? ऑप्शन एक, एकूण लोकसंख्येच्या दहा ते पंधरा टक्के लोकांना मताधिकार मिळावा. दोन, केंद्रात द्विदल शासन पद्धतीचा स्वीकार करू नये. तीन, प्रांतांमधील द्विदल शासन पद्धती रद्द करण्यात यावी आणि वरीलपैकी सर्व. तर सांगायचे सायमन कमिशनने कोणत्या शिफारशी केल्या नाहीत केल्या आहेत? तर वरीलपैकी सर्व हे योग्य उत्तर असणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला दैनंदिन बेसिसवर चालू घडामोडीची तयारी करायची असेल तर आपलं जे दुसरं यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, ज्यावर डेली सकाळी सहा वाजता आपले चालू घडामोडीचे प्रश्न येत असतात. त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेत होईल, त्यामुळे चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. पुढील प्रश्न, देशबंधू असे कोणास म्हणतात? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, नरेंद्र देव, चित्तरंजन दास की मानवेंद्रनाथ रॉय? तर लक्षात घ्या, देशबंधू असे चित्तरंजन दास यांना म्हणतात, म्हणजेच ऑप्शन तीन योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, सन एकोणीसशे बेचाळीसची चळवळ अयशस्वी का झाली? अ, ब्रिटिश सरकारपुढे निशस्त्र लोकांचा निभाव लागणे कठीण होते. चळवळीपूर्वीच सरकारने गांधींना अटक केली. क, सरकारी नोकरीत असलेल्यांनी चळवळीत भाग घेतला नाही. की ड, मुस्लिम लीगने चळवळीस पाठिंबा दिला नाही. तर लक्षात घ्या, एकोणीसशे बेचाळीसची चळवळ अयशस्वी होण्याची कारणे काय आहेत? अ ब क, ब क ड, ब आणि क की अ ब क ड सर्वच विधाने हे बरोबर आहेत. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन चार, सर्व विधाने ही योग्य आहेत. या सर्व विधानांमुळे एकोणीसशे बेचाळीसची चळवळ अयशस्वी झाली. यानंतर पुढील प्रश्न, पुणे कराराबाबत कोणती विधाने बरोबर आहेत? बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यात तो झाला. आंबेडकरांची स्वतंत्र मतदारसंघाची मागणी मान्य झाली. क, अस्पृश्यांसाठी राखीव जागा देण्यात आल्या. तर पुणे कराराबाबत योग्य विधान सांगत आहे अ ब अ क ब क की वरील तिन्ही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन, अ आणि क विधान बरोबर आहेत.
यानंतर पुढील प्रश्न, ब्रिटिशांचे आर्थिक धोरण या नावाने ओळखल्या जात होते. राष्ट्राची संपत्ती, धन निस्सारण अथवा संपत्तीचा निचरा, वरील दोन्ही उत्तर बरोबर की वरीलपैकी दोन्ही चूक? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, धन निस्सारण अथवा संपत्तीचा निचरा हे ब्रिटिशांचे आर्थिक धोरण या नावाने ओळखले जात होते. पुढील प्रश्न, शेतीचे व्यापारीकरण म्हणजे काय? नगदी पिकांचे उत्पादन घेणे, शेतीमध्ये कारखानदारी उभारणे, शेतीची खरेदी विक्री करणे की पारंपरिक पीक घेणे? तर हा तुमच्यासाठी होमवर्क प्रश्न आहे. प्रश्न व्यवस्थित वाचा आणि या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. तसेच आपण मुंबई उच्च न्यायालय याची जर तयारी करत असाल आणि जर आपल्याला मटेरियल हवं असेल तर पंधरा हजार प्रश्न आणि तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट फक्त दोनशे चाळीस रुपयामध्ये परचेस करू शकता. याकरता लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि हा कोर्स परचेस करा. कोर्स परचेस करताना न्यू ट्वेंटी हा कुपन कोड यूज करायचा आहे. आपल्या स्क्रीनवर ज्या डिटेल दिसत आहेत ते सर्व मटेरियल तुम्हाला यामध्ये मिळेल. सर्व पी डी एफ तुम्ही ॲपमध्ये डाउनलोड करू शकता, म्हणजे नेट जरी बंद असेल तरी त्या पी डी एफ तुम्हाला बघता येतील. आणि जेवढ्याही ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, त्यामुळे कितीही वेळेस तुम्ही त्या टेस्ट देऊ शकता. तसेच विद्यार्थ्यांनो, अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, खाली हाय बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करून यादीच्या जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, मुंबई उच्च न्यायालय परीक्षा या प्लेलिस्टमध्ये जाऊन आपण सर्व व्हिडिओ बघू शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो, जे दुसरं यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याला देखील लगेचच सबस्क्राईब करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. Thank you.